जय गणेश मित्रमंडळ भुवनेश्वर, वर्ष पंचवीसावे. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहोत.
आम्ही जंगलवासी, आमच्यामुळेच आज इथे झाडे, पक्षी, प्राणी, जमीन, जंगल शिल्लक आहेत. पण या शहरात राहणारे शिकले सवरलेले शहाणे लोक या सृष्टीचा विनाश करायला चालले आहेत. मी या सर्वांना चेतावणी देतोय, सुधरा. सृष्टीसोबत हिंसक खेळ खेळत आहेत, त्यांना आता थांबवा, नाहीतर तुमचा विनाश होणार, हे अटळ आहे.
मग कापून टाका ते जंगल. पण मालक, इथे तर जंगल हाय. एक देखील झाड इथे दिसलं नाही पाहिजे. हो मालक.
नका तोडू मला, मला फार त्रास होत आहे. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी आम्हाला मुळात सकट उखडून नष्ट करीत आहात. तुम्ही आमच्या मुळांवर नाही तर तुमच्या स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारित आहात. हे जंगल तोडून येथे कॉन्क्रीटचे जंगल उभारीत आहात. हे तुमचेच नुकसान आहे. जर आम्ही नसू तर तुमचं जीवन देखील सृष्टीच्या प्रकोपास सामोरं जाणार आहे. तुमचं जीवन देखील नष्ट होणार आहे. म्हणून सांगते, हे मानवा, आम्ही देखील या सृष्टीची देणगी आहोत. आम्हाला देखील जगण्याचा अधिकार आहे. बस करा, नका कापू आता, नका तोडू आम्हाला.
क्या जीवन क्या मरण कबीरा, क्या जीवन क्या मरण कबीरा, खेल रचाया लकड़ी का. जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, देख तमाशा लकड़ी का. जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, देख तमाशा.
मानव स्वतःच्या प्रगतीचा वेग वाढवण्यासाठी जीवन पणाला लावून पुढे चालला आहे. तो स्वतःला या सृष्टीचा विधाता समजायला लागला आहे. त्यामुळे तो चुकांवर चुका करत आहे. आपल्या स्वार्थासाठी तो अधिक हिंसक बनत चालला आहे. आज मानव या सृष्टीवरती राज्य करू पाहतोय, म्हणून या सृष्टीला आपली जहागीर समजू लागला आहे. आपल्या मर्यादा विसरून तो डोंगरांवरती आपली घरे बांधायला लागला आहे. आपल्या मर्यादेत राहा, निसर्गाचा हा इशारा आहे. महाराष्ट्रातील माळीण आणि रायगड जिल्ह्यातील तळई इर्शाळवाडी किती सुंदर गाव होते, पण निसर्गाचा प्रकोप झाला आणि होत्याचे नव्हते झाले.
आज मानवाने जागोजागी मोबाईल टॉवर उभे केले आहेत आणि त्यातून येणाऱ्या रेडिएशनमुळे पक्ष्यांचे तर अस्तित्व नष्ट होत चालले आहे.
आता आपल्या मोबाईलचं नेटवर्क मस्त चालणार.
आपल्या सोसायटीने टेरेसवर मोबाईल टॉवरला परमिशन देऊन एक नंबर काम केलंय.
एकदम फटाफट व्हिडिओ डाउनलोड होत आहेत बघ.
अरे बंद करा, कुणीतरी काढून फेकून द्या या जीवघेण्या मोबाईल टॉवरला. या जीवघेण्या मोबाईल टॉवर मधून निघणाऱ्या रेडिएशनमुळे आमचे जीव चालले, आपलं अस्तित्व नष्ट होत चाललंय. आपल्या पंखांनी उंच गगन भरारी घेणारे पक्षी, चिमण्या, कावळे या मोबाईल टॉवरच्या रेडिएशनमुळे जमिनीवर तडफडून मरतायत.
या तर गणपती बाप्पांच्या चरणी नमन करूया आणि सृष्टीच्या रक्षणाची शपथ घेऊया. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.